घेऊन आलाय. हा,
चला या सावकार.
कोण पण होती आणली नवीन काय?
जय बालाजी जय बालाजी जय बालाजी.
अ,
ए राम राम सरपंच कोण असतील?
राम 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 राम.
हे काय सरपंच आहेत, हे अध्यक्ष अध्यक्ष
आणि अध्यक्ष? राम राम
अरे
हो
अध्यक्ष, जय बालाजी जय बालाजी.
माझं भविष्य बघा की.
अरे अरे
अध्यक्ष, ते काय भविष्य बघणार वाटलं होय?
अरे कोण आहे हे?
जय बालाजी जय बालाजी.
अहो घ्या बसून घ्या सावकार. हा अहो आपल्या गावचं सावकार नाहीत का, त्यांचं ते भाऊ येत,
कोण आहे कोण आहे? हा,
सावत्र भाऊ असते, सावत्र भाऊ. जय बालाजी जय बालाजी.
सावत्र भाऊ.
बरं, सावकार कधी म्हणले नाही सावत्र भाऊ आहे म्हणून.
काय अहो सरपंच सगळं सांगावं लागतं का? काय गोष्टी समजून घ्यायच्या असत्यात.
कसली वय आणली ती?
हा.
ए, हरीशेठ सांगणार आहे ह्यांना कसली वेळ असती.
अवघडच आहे.
सावकार अहो
अरे ह्याच्यात सगळ्या त्या गावाला ज्यांनी ज्यांनी माझ्या भावाने पैसे.
ए हरे, तुझी उलटी गिनती झाली का चालू अजून?
सा-
सावकाराने आम्हाला सांगितलं नाही वाचतं की भाऊ आहे वय.
जय
अहो भाऊ
हा
बालाजी जय बालाजी जय बालाजी.
हाय की मान्य आहे की त्यांना भाऊ सावकाराला कसं माणूस सांगन सावत्र भाऊ आहे म्हणून? काय तू क्या काय म्हणायचंय?
सरपंच, अ,
आईला दोन आई असलेलं काय आहे भानगड?
अहो असं जाऊ द्या काहीतरी.
सरपंच पैसे उकळायसाठी ह्यानेच काहीतरी काळा बाजार करून ह्या माणसाला आणला असेल, ह्याचा विश्वास आहे का?
कशाच माझी पिंढरी सुजली मागाशी, माणूस धडकला मला आणि मी जातोय वय कराय तवा.
ए खरं बोलते का तू?
अ, जय बालाजी जय बालाजी. हरीशेठ सांग की रे ह्यांना.
पोलिसांना फोन लावा तुम्ही, पोलिसाला फोन लावा,
हे खरं आहे का?
हो का?
लावा.
खरं आहे काय
हा,
हा
सावकार? खरं आहे काय?
अरे खरंच आहे का मला धडकलेला काही माणूस
थांबा थांबा जरा, आपण बघूया जरा, चौकशी होऊ द्या.
खरं का पोलिसाला लावू दे फोन.
तुके. बर तुमचा कुठला मुद्दा कुठला चालला होता का आम्ही अं, हा
आमचं चाललंय.
हा बरं, ते सगळं असू द्या.
हा हा
हर्या, महत्वाचं म्हणजे बोलवलं याच्यासाठी की आता इलेक्शनचा फॉर्म भरायचा आहे.
हा इलेक्शन कशाला सरपंच फॉर्म आता दरबारीने आम्हाला माहित नाही का? पंचवीस वर्ष झालं तुम्हीच निवडून येत आहे.
ए, ए
हा, मग
हा
तसं नाही आता करायचं यंदा.
तर मग काय करायचंय?
मग कसं करायचंय?
यंदा आता बिनविरोध करायचंय, सरपंच पण मला करायचंय.
हा.
होय
हम्म.
अध्यक्ष, एक लक्षात ठेवा, तुम्ही उकंड्यावर बसायचं तेव्हापासून मी इलेक्शन जिंकतोय आणि पंचवीस अहो पंचवीस वर्ष झालं मी इथं सरपंच आहे.
सरपंच, तुम्हीच मला काय म्हणलं होता? हा, अहो पंचवीस वर्षात काय केलंय तुम्ही?
हा.
साधं संडासचं भांड आहे का को- कोणाला दिलंय का? हा, महिला राव सगळ्या रानाने ह्याने राव प- पटाय पाहिजे
अहो तसं
अहो
तुम्हाला.
अरे तसं नसतंय.
अध्यक्ष महिला रानाने जात्यात, तुम्ही उखाणऱ्यावर बसायचो आता असं सरपंच बांधत्यात.
उकंड
आणि मग त्याला काय तेव्हा प्रत्येक
बघा की.
अरे पण महिलांचा विषय कसला महत्वाचा असतो?
गावाचे कमी जास्त तसं
बरं ऐका, भांडू
हा,
नसतंय, कमी जास्त विकास होत असतो.
नका ऐका, ऐकून घ्या अध्यक्ष, तुम्ही ऐका.
हा
काय करूया माहितीये का, ह्या वर्षी आमच्या पार्टीचे दोन सदस्य असतील, तुमचा एखादा असेल.
हा
तसं नाही, ह्या वेळेस आमच्या बिनविरोधच करू.
अहो होऊ दे की बिनविरोध जरा.
ह्या वेळेस आमच्या पार्टीचे दोघ जण आणि तुमचा एक होऊ द्या.
हा,
काय रे अरे
पुढच्या वेळेस करू हो.
आयला
आता अनुभव माझ्याकडे जास्त आहे का तुमच्या?
काय नाही तुमच्याकडे अनुभव? गावात राहू महिना महिना दोन दोन महिने पाणी
अहो नवीन
रक्ताचा त्याला काय अनुभव आहे?
सुटाना गावात.
अहो नवीन पोरं असल्यावरती त्यांना अनुभव लागतो महत्वाचा.
अहो सरपंच,
अहो अहो तुम्ही अहो पण तुम्ही आशीर्वाद द्या ना पाठीमागे उभा राहून, काय बिघडतंय?
उगाच आपलं छाती पुढं करून पुढारी झालं म्हणजे होत आहे का? अरे आशीर्वाद आमचा आहे, पण
हा, प्रत्येक वेळेस पुढे यायला पाहिजे तू हरे.
नाही
थोडासा
हा, आम्ही आम्ही कार्यकर्ते.
तुमच्या ह्याने ठरवा बाबा, आम्ही कार्य करतोय शेवट, तुमचं दोघाचं चालू द्या.
अरे पण कवा तरी पाठीमागनं आशीर्वाद देऊ दे ना.
अरे जय बालाजी जय बालाजी जय बालाजी. सरपंच, आधी त्या माझ्या भावानं तुम्हाला दिलेले पैसे, त्याचं व्याज, अध्यक्ष आणि सरपंच कोण असतं
ए
अय,
ते अधिकार द्या मला.
तुझा आधी सोक्षमोक्ष लावायचा आहे, तू खरा का खोटा ते. आमचं इथं महत्वाचं चाललंय. काय झालंय काय तू इथं महत्वाची मीटिंग चालली, तुम्ही का आली
अहो काय चाललंय
ए संगे इकडून येऊन बोलाव, तिकडं कुठं घुसली मधीच.
तनतन करत तनतन करत कवा कुठं यावं समजत नाही, काय नाही.
ए अरे
हा
हा,
अरे वाय, महिलांना बाई नीट बोल की.
झाला का तुझा वाचा वाचा वाचा?
हा
अरे तिथे तर नाही तुझ्या तोंडावर पडलं पाहिजे गायचं.
पडू दे, तू बोल, तुझं वाच वाच कर, वक वक पाटकीन जा.
काय अडचण आहे बोल.
अहो चार दिवस झाले पाणी सुटलं नाही गावात, काय प- पाण्याचं करताय का नाही नियोजन?
पाणी दुष्काळ पडलाय बघतीस ना, चार दिवसाने का होईना पण पाणी प्यायला थोडस मिळतंय.
अहो कशाचं मिळतंय?
अहो दुष्काळ पडला म्हणजे काय जनता उ- पाण्या वाचून मारता का?
बघा बघा अध्यक्ष कसं
हा,
अहो मग आता मला सांगा, सगळीकडे दुष्काळ आहे,
बोलताय सरपंच.
अहो
पाणी नाही आहे, त्या विहिरीला पाणी नाही, मोटारीत कुठनं येणार आहे ते पाणी?
अहो टँकर चालू करा ना राव सरपंच.
अहो सरपंच तुम्हाला
हा
अहो टँकर सुद्धा नंबर आहे तिथं.
नाही नाही माझा ऐका की सरपंच,
मग बिन पाण्याचं राहायचं असं ठरवलंय का?
बरं ऐका ऐक ऐक ऐक, आज पाणी येणार आहे.
हो का ही नासकी आता पाणी नाही म्हणून आली या.
हा एक काम करा,
हा त्या दिवशी गुर धुती या, तुम्हाला सांगतो संडासात पाणी.
गुरु कुठे आहेत माझ्याकडं?
हा
गुरु कुठे आहेत माझ्याकडं?
ए
ती शेरड नव्हती वय ग, शेरड धुती संडासात पाणी तीच मारती. तुला पिण्याच्या पाण्यात आणि धुण्याच्या पाण्यात काय कळतं का नाही ग? हा
अहो सरपंच मला सांगा, त्याला किती दिवस झाला ना?
अगे मागल्या चार दिवसात तुला बघितलेली बंजून वापर की पाणी.
अरे गप, चार दिवस झालं पाणी सुटलं नाही आणि वाचा वाचा करायला लागला.
हा आपण तीच चार दिवसांनी सुटतंय ना, तर मापात वापर ना पाणी,
अ वहिनी एक काम करा,
हो संगे, इथनं पुढं तीन ते चार दिवसांनीच पाणी येणार आहे, तेव्हा
कशाला ती कुठं ना होईल.
अध्यक्ष
पाणी पाणी जपून वापरा.
तुम्ही काय करा माहिती आहे का, ह्या सरपंचाचं काय ऐकू नका. तो पाणी नाही, तुम्ही तुम्ही फॉर्म भरायचा जावा, तुम्ही फॉर्म भरायची तयारी करा.
पाणी सोडा तुम्ही, तुम्हाला तुम्हालाच इलेक्शन हे काय करते मतदान.
आमच्या पॅनल मधनं तुम्हाला उभा करायचंय, तुम्ही जावा आणि तयारी करा प- ह्याची.
आता मीच राहते उभं उभं निवडणुकीला राहणारच आहे.
<laughs> शाबास, रावा रावा राचान राचान बिन निवडून बी येतान जावा.
बघू बघू की कोण मला
हा हा
अय तू
अडवतंय.
फिरा माघारी.
उभारली ना
हा
हा
ते तोंड जे चालतंय का नाही ते कायमचं बंद होईल पडली तर.
नाही बंद होत, तुम्ही तयारी करा.
ह होय
बघू की
खरंय खरंय सरपंच, तुम्ही मानता तसं.
मग काय तर बरे
झालं तर झालं.
हा
बर असू दे, तुला पाणी पाहिजे ना, आज पाणी सोडायचंच आहे.
हा
अरे तेवढं
हा
कसं काय आलं का नाही लाईन येऊ?
बघ आज.
हा
बर आज करू काहीतरी पाण्याचं.
हा हा
हा
अहो मतदान पाहिजे त्यांना, करावंच लागणार तेवढं.
तुम्ही उभा राहा, माझा फुल सपोर्ट आहे तुम्हाला.
उभं राहू दे की आम्हाला, आम्ही कुठं नाही म्हणतोय.
अहो काय सरपंच कोणाला बी उभा केले, अहो घरातले लोक राव ती असली कसली जी सरपंच जर झाली ना संडास तुम्हाला सांगतो एका गावात सुद्धा मंजूर होऊन यायचं नाही. अध्यक्ष कसं पहिलं उकांडराव हागायचं तशी वेळ अख्ख्या गावावर येईन. काय म्हणायचं अध्यक्ष, दोन मिनिटं तुम्हाला राग येईन.
काय
हा
हा
लाज वाटत, ला लाज वाटू दे जरा, काय
तू
हा नाही नाही मी स्पष्ट बोलणारा
बोलतोय बघा तुम्हाला.
अहो संगीता वहिनी आम्ही तर
माणूस आहे. हा
मग मी आणते तेच बरं काय झाला. हा
अहो ह्यो त्या रस्त्यावर बसायचा, तुम्हाला काय माहिती आहे ह्याची?
आपण आम्ही उकांडराव तरी बसत नव्हतो,
हा हा
बरं ते आज
उकांडराव तर बसत नव्हतो, रस्त्यावर गाव बसतोय पाट पाट.
लय बाला
विषय काय चाललाय आपल्याला, विषय कुठं चाललाय?
लय बोलू नका.
सरपंच आम्ही तुमची माणसं आहे.
आय, शांत बसा.
होय ऐकून घे, आज पाणी येईल,
हा तू कॅन मी तुमची माणसं आहे.
हा पाणी सोडू नका मग दावते तुम्हाला.
जा आता. हा आमच्या इथं महत्वाची मीटिंग चालली आहे.
हा लय ताट असले की पाणी सोडून वाच वाच कर फास्टूनच ठेवीन.
काय
ए, ए.
त्या हे जसा कावाले अहो अध्यक्ष सांगा की कसं वाच वाच वाच
हा?
नाही पण काय म्हणा हऱ्या, तू आहेस म्हणून संगीवर जरा ताबा आहे.
वाच करतोय. हा
हा हा ही नको.
हा अहो आम्ही तुम तुक्यान मी तुमची माणसं आहे, कधी न फुटणारी माणसं आहे.
अरे आपला खरा
अ,
हो मग
कार्यकर्ता तूच आहेस. हं, मग
कार्यकर्ता नेन राव तुमच्या बुडाखाली किती अंधार आहे ते दिसतोय का? पाणी नाही राव गावात माणसाला.
असू दे रे, दिवा असला का नाही त्याच्या खाली अंधार असतोच.
हा,
हा खरंय
पाणी आहे का माणसाला?
असू दे, आहे
खरंय सरपंच,
बोलाय राव नुसतं तुम्हाला टमाटामा येतंय बोलाय.
का नाही मग?
एकच नाव.
हा
एकच नाव वाटला सरपंच.
हा वाट लावे सरपंचांना हऱ्यान तुक्या ह्या वेळेस वाट धावणार आहेत.
हा अध्यक्ष, अध्यक्ष ऐका तुम्ही, तुमचा एक उमेदवार आहे ना आम्ही बिनविरोध करून टाकू, आमचे दोन असतील
हा
एक नाही दोन, दोन करायचे दोन.
पुढच्या इलेक्शनला. पुढच्या इलेक्शनला तुमचे दोन असतील, आमचा एक असेल, आहे का नाही?
अहो लागलं इलेक्शन, जाऊ द्या सरपंच, लागलं इलेक्शन आम्ही असल्यावर काय घाबरताय?
हा चला मग. अरे तू असल्यावर काय काळजीच नाही.
होय सावकार
हम्म?
सावकार, ते तुमचा हिशोब काय आहे ना ते मला जरा नीट समजावून सांगा.
अ सावकार, अ सरपंच, हे आधी सावकार खरं आहे का काय ते पोलिसाला फोन लावा
बर का
हा थांबा थांबा, मला
तुम्ही. हा
हो तुम्ही खरंच सावकार आहे ना?
बघू द्या. हर्या हर्या हा तर बघा,
नाही तर राव मला हानत्यान कोत्र्यागत. मला तर तुम्ही पोपटवाला दिसताय पण होय काय तसं वाटतंय मला.
मला एक काम करा हर्या,
काय बी म्हणत जाऊ नका.
ना नाही मला स्पष्ट बोलायचं सवय.
मी माझ्या पद्धतीनं ह्यांची जरा चौकशी करतो. हा तेव्हा तुम्ही आता जावा, काय असेल तो हिशोब बघू आपण तुमचा.
बर आहे तू काय चल आपल्याला प्रचार.
हा
जय बालाजी, जय बालाजी, जय बालाजी.
अध्यक्ष, तुम्हाला सांगितलेल्या गोष्टी लक्षात ठेवा.
तुम्ही राव सरपंच वाईट माघार कवा तरी घेत जा, नाही तर म्हातारपणी सोसणार आहे का पडल्यावर?
अरे अनुभव नसलेले तुम्ही आल्यावर हे गावाचे आदेश बारा वाजलेत, सगळी सगळी वाट लागून जाईल.
हा, अहो तुमच्यात तुमच्याच काळात बारा वाजल्यात, ध्यानात राहू द्या.
हम्म लय शहाणा. काय तरी बोलायचं राव. हा?